नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारची पूजा कधी मांडावी, उद्यापन संध्याकाळी नेमकं कोणत्या वेळेला करावं, सकाळी नैवेद्य काय दाखवायचा, संध्याकाळी नैवेद्य काय दाखवायचा, उत्तर पूजा कधी कशी करावी, त्या सामानाचं काय करावं, चारही गुरुवारी तुम्ही देवीची ओटी नसेल भरली तर देवीची ओटी नेमकी कशी भरावी, त्या ओटीचं सामानाचं काय करावं, अशी बरीचशी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. त्याचबरोबर आपल्याला शेवटच्या गुरुवारी सुवासिनी किंवा कुवारिका नाही मिळाल्या तर आपण पूजेची सांगता कशी करावी, काय करावं हे देखील मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपण सकाळची गुरुवारची सुरुवात कशी करावी, आपलं उंबरठा अंगण स्वच्छ करावं, पण फरची मात्र पुसू नये. गुरुवारी फरची पुसू नये असं म्हणतात. गुरुवारच्या दिवशी झाडू पोचा जाळे जळमटं काढू नयेत, असे केल्याने आपला गुरु कमजोर होत असतो. त्यामुळे आदल्या दिवशीच आपण घर स्वच्छ करावं आणि झाडू पोचाही व्यवस्थित करावा, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपली फरची खराब होणार नाही आणि झाडू पोचाही करावा लागणार नाही. तर आपण सकाळी लवकर उठावं, आपला दरवाजा थोडंसं गंगाजल किंवा पाणी शिंपडून साफ स्वच्छ करून घ्यावा, हळदीचं लेपन करावं, रांगोळी काढावी छानपैकी आणि देवी लक्ष्मीचे पाऊल पण काढायचे. दरवाजाजवळ दिवा लावावा, दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवावे, दिवा प्रज्वलित करून दिव्यालाही नमस्कार करावा आणि तुळशीला पण आपल्याला दिवा लावायचा आहे. या दिवशी सकाळी तुम्ही लवकर उठावं आणि दोन्ही टाइम आपण दिवा लावायचा, तुळशीला तुपाचा दिवा लावायचा, आपला दरवाजा अंगण एकदम सुशोभित करायचं आणि त्यानंतर आपलं मंदिर आहे ते पण आवरायला काढायचं. आपल्या मंदिरातले सगळे देव उजळून घ्यायचे, त्यानंतर रोजची पूजा करायची आणि मग पूजेची मांडणी करायची आपल्या गुरुवारच्या. आणि आपण गुरुवारच्या पूजेची मांडणी सकाळीच करावी, म्हणजे घरामध्ये सगळीकडे वातावरण आपलं पॉझिटिव्ह होऊन जातं आणि दिवसभर पूजा मांडलेली आहे आपल्या घरामध्ये, आपल्यालाही छान वाटतं. तर पूजेची मांडणी करावी, त्यानंतर कहाणी पण वाटलं तर वाचून घ्यावी, म्हणजे संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळामध्ये आपल्याला संध्याकाळची पूजा करायची असते. त्यावेळेला देवी लक्ष्मी यायचा वेळ असतो, म्हणजे तिन्ही सांजचा वेळ, त्यावेळेमध्ये आपली पूजा झाली पाहिजे. त्यामुळे आपण कहाणी वाचून सकाळी घेतली तरी चालेल आणि संध्याकाळी आपण सुवासिनी बोलवणार आहोत किंवा कुवारिका बोलवणार आहोत, त्यांचा माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये त्यांचं स्वागत करायचं, त्यांचा आदर सत्कार करायचा, त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना एक एक पुस्तकाची प्रत किंवा तुम्हाला जेवण द्यायचं असेल तर तेही तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण संध्याकाळी पूजा करायची असते. तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे मी, आपण प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळचं सूर्य मावळायच्या वेळेस सूर्य पूर्ण मावळायला पण नसतो आणि पूर्ण दिसत पण नसतो, अशा वेळेला आपण प्रदोष काळ असं म्हणतो. आणि याच वेळेला आपण तिन्ही सांची वेळ असं सुद्धा म्हणतो. गावाकडे अजून सुद्धा म्हणतात तिन्ही सांची वेळ झाली, दिवाबत्तीचा वेळ झालाय, लक्ष्मी यायचा वेळ झालाय, दिवाबत्ती करावी. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही प्रदोष काळामध्येच पूजा करा, सुवासिनी किंवा कुवारिकांना तुम्ही बोलवणार आहात तर त्यांनासुद्धा देवी लक्ष्मीच्या स्वरूपामध्येच याच वेळेमध्ये तुम्ही तुमच्या घरी बोलवा. आणि अजून एक सांगायचं झालं तर तुम्ही ओटी नसेल भरली चारही गुरुवारी तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी देवीची ओटी भरा आणि ओटीमध्ये मी तुम दाखवल्याप्रमाणे असं ओटीचं सामान ठेवा. तुमच्या इच्छेप्रमाणे किंवा यथाशक्तीनुसार तुम्ही ओटी भरा, खणा नारळाने भरा किंवा साडीने तुम्ही ओटी भरू शकता. आणि तुम्ही सुवासिनी बोलवलेले आहात तर त्या एखाद्या सुवासिनीला त्यामधल्या ही ओटीचं सामान देऊ शकता, खणा नारळाने किंवा साडीनेही ओटी भरू शकता. नाहीच तर तुम्ही एखाद्या गरजू स्त्री आली तुमच्या दारामध्ये किंवा आसपास जर असेल तिलाही तुम्ही अशी ओटी ही देऊ शकता, तिची ओटी भरू शकता. नाहीच तर एखाद्या मंदिरामध्ये देवीच्या जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता. आणि अजून एक त्यातली त्यात तुम्ही ही ओटीचं सामान देवीचा प्रसाद म्हणून स्वतःही वापरू शकता. आणि अजून एक सांगायचं झालं तर बऱ्याचशा महिला अशा रानामध्ये राहतात किंवा वस्तीवर राहतात, कुवारिका किंवा सुवासिनी काही वेळेस वेळेला आपल्याला मिळत नाही, तर अशा वेळेला आपण काय करावं? तर अशा वेळेला आपण एखादी महिला जर असेल तुमच्या आसपास तर तिला बोलवून तुम्ही या व्रताची सांगता केली, तिची खणा नारळाने ओटी भरली, तिला काही खीर म्हणा काही तुम्ही जे बनवलं ते थोडंसं खाऊ घालून हळदी कुंकू लावून पुस्तकाची एक प्रत प्रत देऊन एक महिला जरी तुम्ही जेवू घातली आणि तिची ओटी भरली तरी तुमच्या व्रताची सांगताही झाली जाते. आणि तेही शक्य नाही झालं तर आपण गुरुवारच्या दिवशी आपण उद्यापन करावं, म्हणजे आपली पूजा आहे ती करावी आणि गाईच्या नावाने घास काढून ठेवावा. तुमच्या आसपास जर गाई असेल तर गाईला घास तुम्ही लगेच द्यायचं आणि नसेलच तर साईडला काढून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बाहेर ठेवा, रोडच्या कडेला किंवा घराच्या बाहेर, म्हणजे गाई आली तर गाई खाऊन जाईल, नाहीतर मग पाखरं खाऊन जातील. आणि कुवारिका किंवा सुवासिनी नाहीच मिळालं तर आपण आसपास एखादं मंदिर जर असेल तर तिथंही तुम्ही ते पुस्तकाची प्रत आणि फळं हे जाऊन देऊ शकता. तिथं महिला येतातच दर्शनासाठी, त्यांना दिलं तरी पण चालतं. तर व्रताची सांगता कशी करावी महिला किंवा कुवारिका आपल्याला नाही मिळाला तर तर दोन तीन प्रकारे मी तुम्हाला सांगितलं. या प्रकारामधून तुम्ही कुठलाही एक प्रकार करू शकता आणि आपल्या व्रताची सांगताही करू शकता. आणि देवीला नैवेद्य काय दाखवा ते पण सांगते. आता सकाळची आपण पूजेची मांडणी झाल्यानंतर देवीला खडीसाखरेचा नैवेद्य किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि संध्याकाळी उद्यापनाच्या वेळेस आपण खीरपोळीचा किंवा खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा किंवा शक्य असल्यास तुम्ही पुरणपोळीचाही नैवेद्य करून दाखवू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही करा, नाहीतर साधा खीरपोळीचा खीरपुरीचा दाखवला तरी पण चालतं, कारण देवी लक्ष्मीला खीर ही खूप प्रिय आहे. तर तुम्ही खीरपुरीचाही नैवेद्य दाखवू शकता. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, आपल्याला उद्यापन हे संध्याकाळी प्रदोष काळामध्येच म्हणजे दिवे लागणीच्या वेळेसच करायचं आहे. त्यावेळेस देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि आपल्या दारामध्ये आपल्या घरामध्ये दिवे लागणी झाली, धूप दीप अगरबत्तीचा वास दरवळला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते.
त्यामुळे आपण प्रदोष काळामध्येच पूजा ही करावी. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे आपण सहा ते सातच्या दरम्यानमध्येच सुवासनी किंवा कुवारिकांनाही घरी बोलवावं. त्यावेळेमध्ये देवी लक्ष्मी यायचा वेळ असतो आणि आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी साक्षात आल्यासारखं होतं आणि त्यांच्या स्वरूपामध्ये देवी लक्ष्मीच आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळं त्यावेळेतच आपण त्यांनाही बोलवावं आणि आपली ही व्रताची सांगता करावी. देव फक्त मनातले भाव पाहत असतो, पण शक्य होईल तितकं तुम्ही प्रयत्न करा सहा ते सातच्या दरम्यानमध्ये उद्यापन करण्याचं. आणि या दिवशी सुवासनी किंवा कुवारिका तुम्ही बोलवणार आहात तर त्यांना तुम्ही घरी आल्यानंतर हळदी कुंकू लावा. त्यांना तुम्ही खीर बनवली असेल तर तीही द्या, तेच नाही तर तुम्ही जेवण बनवलं असेल तर तेही देऊ शकता. नाहीतर फक्त एक पुस्तकाची प्रत, एक फळ आणि तुम्ही गजरा नक्की देत जावा त्यांना. एक गजरा द्या आणि त्यांना नमस्कार करून तुम्ही तसंही उद्यापनाची सांगता करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. काही तुम्हाला भेट द्यायची असेल तर तेही देऊ शकता. अगदी साधं सोपं उद्यापन केलं तरी पण चालतं. मनी भाव तिथं देव, मन देव मनातले भाव पाहत असतो. अगदी आपण काही केलं नाही आणि नामस्मरण केलं देवाचं तरी पण देव आपल्याला पावतो. आता बाकीचे तर माहिती सांगितली मी, आता उत्तर पूजा कशी करायची ते पण सांगते. तर शुक्रवारी सकाळी आपल्याला लवकर उठायचं, जास्त उशीर पण नाही करायचा. लवकर उठायचं, दिवा लावून घ्यायचा, हळदी कुंकू धूप दाखवायची आणि त्यानंतर कलश हलवून घ्यायचा. गणपती बाप्पा आहेत ते पण हलवून घ्यायचे. गणपती बाप्पा तुम्ही श्रीयंत्र ठेवलं असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तेही हलवायचं आणि त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून आपण आपल्या मंदिरामध्ये स्थान द्यायचं. कलशामधलं पाणी तुम्ही झाडांना घालायचं. पानं फुलं आहेत ते निर्माल्यात टाकायचे. सोयी नसेल तर तुम्ही एखाद्या जागेवरती गड्डा खोदून त्या गड्ड्यामध्ये फुलं टाकू शकता, म्हणजे ते पायदळी येणार नाही. आणि आपण देवाला जे तांदूळ वापरलेले आहेत तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला. आणि विडा आहे, विडाही तुम्ही विसर्जन करू शकता किंवा त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून तुम्हाला पुन्हा वापरायचं असेल, खारी खोबरं बदाम तो विडा ठेवतो आपण, तेही तुम्ही पुन्हा वापरू शकता. जे वापरायसारखं आहे ते तुम्ही पुन्हा वापरू शकता आणि नाहीतर बाकीचं तुम्ही प्रवाहित केलं तरी पण चालेल. आणि कलशावरचा नारळ आहे तर तो तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करा सोयी असेल तर, आणि नसेल तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावा, त्याचं झाड उगल किंवा तुम्ही ते तुमच्या गार्डनमध्येही पुरू शकता. पण असं बोलतात आपण देवीच्या स्वरूपामध्ये तो नारळ मांडलेला असतो, तो फोडू नये. आणि प्रसाद पण आपण उचलून घ्यायचा आहे आणि आपण प्रसादाच्या स्वरूपामध्ये जे फळं ठेवलेले आहेत ते पण आपण घरी खाऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही उत्तर पूजाही करा. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.